नमस्कार, मी दीपाली पेडामकर. किचन जर्नीमध्ये सर्वांचे मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पराठ्याची रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि कमेंट पण नक्की करा. Thank you.
इथे मी मक्याचे दाणे घेतलेत आणि आता हे मिक्सरला मी जाडसर थोडंसं वाटून घेते, म्हणजे एकदाच असं क्रश करून घेत आहे. तुमच्याकडे हँड मिक्सर जे असतं ना ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी मिक्सरला एकदाच फिरवून घेत आहे. हे बघा, एकदाच क्रश करून घेतलेलं आहे. आता मी एका भांड्यात काढते त्याला. हे मी एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता मी टमॅटो, कांदा, कोथिंबीर, लसूण आणि अद्रक हे टाकत आहे. अद्रक, लसूण आहे बारीक केलेलं, कोथिंबीर, हे आहे पनीर आणि एक वाटी पालक घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. इकडे मी चाट मसाला घेतलाय, चिली फ्लेक्स घेतलाय, ऑर्गॅनो घेतलेला आहे. मीठ मी नाही घेतलाय कारण चाट मसाला मी जास्त घेतलेला आहे म्हणून मीठ नाही टाकत आहे मी. आणि हे आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मी चाट मसाल्याचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे म्हणून मी मीठ नाही वापरत आहे, कारण पालकला सुद्धा मिठाचा फ्लेवर असतो. आता ही स्टफिंग आपली रेडी आहे. आता आपण करूया पुढची प्रोसेस. आता आपण चटणी करूया. ही पुदिन्याची पानं घेतलेत आणि ह्या मिरच्या घेतल्यात, कमी तिखटाच्या आहेत ह्या मिरच्या. ह्याची आपल्याला चटणी करायची आहे. मिरची त्यामुळे तोडून टाकूया आपण.
आणि आता याच्यामध्ये आपण मीठ टाकूया. हे काळा मीठ आहे, तुम्ही साधा मीठ पण टाकू शकता, पण ह्याच्याने चव चांगली येते ह्या चटणीला, म्हणून मी वापरलं आहे. आता आपण मिक्सरला लावून घेऊया. ही आपली चटणी रेडी आहे. आता आपण हिला पण साईडला ठेवूया. आधीच मी मैद्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. अगदी साध्या पाण्यामध्ये मैद्याचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि हा अर्धा एक तास भिजत ठेवला होता म्हणून हा नरम झालेला आहे. आता मी याच्यात 2 चपात्या करून घेत आहे. इथे मैद्याच्या 2 चपात्या मी करून घेतलेल्या आहेत. अगदी पातळ नाही घेतल्या, थोड्याशा जाडसर ठेवल्या आहेत, अगदी थोड्याशा जाडसर ठेवल्या आहेत बघा. आता ही जे बाजूला आपल्याला स्टफिंग ठेवायचे ती बाजू आपण शिजवून घ्यायची आहे. तर आता ही तव्यावरती मी हिला शिजवून घेते. इकडे मी तवा गरम करत ठेवला आहे आणि हे आता मी शेकवते याच्यावरती. एक साईड शेकून घ्यायची आपल्याला आधी. ही बघा एक साईड शेकलेली आहे. आता हिला आपण काढूया. दुसरी पण शेकून घेते मी. इकडे आपल्या दोन्ही चपात्या मैद्याच्या शेकून झालेल्या आहेत. बघा मी एकच साईड शेकवलेली आहे, एक साईड नाही. आता आपण ह्याला स्टफिंग लावूया. ह्याला आता आपण टोमॅटो सॉस लावूया, थोडंसं थोडंसं चीज लावूया. आता आपण स्टफिंग लावूया याच्यामध्ये. आता आपण जी स्टफिंग तयार केली ती लावूया.
आता एक चीज टाकू याच्यावरती परत. थोडंसं कांदा टाकूया आणि हे असं फोल्ड करून घेऊया. दाबलं की सर्व बाहेर येतंय, म्हणजे असं गच्च भरून घ्यायचं आहे चांगल्यापैकी. आता आपण ह्याला शेकून घेऊया. आता मी दुसरा पण असंच तयार करून घेते. तवा आपला गरम झालाय, याच्यामध्ये थोडंसं बटर टाकूया. मी स्टफिंग आतमध्ये केले पूर्ण, जी बाहेर होती ती. थोडं असं पण शेकून घेऊया, कारण खालची बाजू पण शेकेल परफेक्ट.
मी अजून थोडा बटर टाकत आहे. हे आता आपलं रेडी आहे. आता मी तुम्हाला एक हे आता आपला रेडी आहे. मी दुसरंवाला पण असं शेकून घेत आहे. हे दोन्ही आपले रेडी आहेत. मी तुम्हाला आता सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. हे आहे माझे कॉर्न पराठे. तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि कमेंट पण नक्की करा.